रतन टाटा हयात असेपर्यंत टाटा ग्रुप फुटेल असा विचार तरी कोणाच्या डोक्यात आला होता का? एक सच्चा आणि सज्जन उद्योगपती अशी रतन टाटांची इमेज होती आणि आहे. पण त्यांच्या पश्चात टाटा ग्रुपमधल्या संघर्षाच्या बातम्या गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं येत आहेत. रतन टाटांचे सावत्र भाऊ नोएल टाटा आणि टाटांचे विश्वासू मेहली मिस्त्री असे दोन गट पडल्यामुळं टाटा उद्योग समूहात उभी फूट पडल्याच्या चर्चा आहेत. टाटा उद्योग समूहात 66% शेअर होल्डर असलेल्या टाटा ट्रस्टमध्येच वर्चस्वाची लढाई सुरू झाल्यामुळं टाटा समूहाच्या भविष्याबद्दल सगळ्यांना चिंता वाटते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनीही याबाबत टाटा समूहाच्या प्रमुख व्यक्तींची बैठक घेऊन हे वाद मिटवण्यासाठी हस्तक्षेप केल्याचं समोर आलं होतं. आता ही गटबाजी नोएल टाटा आणि मेहली मिस्त्री या दोन व्यक्तींच्या वर्चस्वाची लढाई असली तरी मिस्त्री आणि टाटा कुटुंबाचे जुने संबंध आहेत. पण त्याच संबंधांमध्ये वितुष्ट आल्यामुळं आता टाटा ग्रुप फुटीच्या उंबरठ्यावर आहे का अशा चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. असं म्हणण्यामागची सगळी कारणं आपण या व्हिडिओतून समजून घेऊयात. सुरुवात करूया ती टाटा मिस्त्री या दोन कुटुंबांच्या संबंधांपासून. उद्योगपती पालनजी मिस्त्री यांनी आपल्या उद्योग समूहाची स्थापना केल्यानंतर 1936मध्ये पहिल्यांदा टाटा सन्समध्ये शेअर घेतले आणि इथून टाटा मिस्त्री या उद्योग समूहांपेक्षा दोन कुटुंबांच्या संबंधांना सुरुवात झाली. सध्या शापूरजी पालनजी ग्रुपचे टाटा उद्योग समूहात 18.4% इतके शेअर्स आहेत. म्हणजेच टाटा ट्रस्टच्या 66% शेअर्स नंतर टाटा समूहात सगळ्यात जास्त शेअर्स हे सध्या मिस्त्री कुटुंबाच्या शापूरजी पालनजी ग्रुपच्या मालकीचे आहेत. साहजिकच पालनजी मिस्त्री यांचा टाटा समूहावर चांगला प्रभाव होता, पण त्यांनी कायमच टाटा यांच्याशी असलेले संबंध जपले. JRD Tata यांच्यानंतर 1991मध्ये जेव्हा रतन टाटांनी टाटा समूहाची सूत्र हातात घेतली तेव्हा पालनजी मिस्त्री यांनी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला होता. टाटा समूहातील रतन टाटांच्या निर्णयांना त्यांनी कधीही आडकाठी आणली नाही. रतन टाटांच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा किंवा सूत्र आपल्या हातात घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला नसल्याचं सांगितलं जातं. त्या काळात टाटा समूहात टाटा ट्रस्टपेक्षाही जास्त शेअर्स हे शापूरजी पालनजी ग्रुपकडे होते. तेव्हा टाटा ट्रस्टला त्यांच्या चॅरिटेबल दर्जामुळं टाटा समूहात थेट मतदानाचे अधिकार नव्हते आणि त्यांच्या कामकाजावर धर्मादाय आयुक्तांचं नियंत्रण होतं. पण 2000 साली रतन टाटांनी प्रयत्नपूर्वक कायद्यात बदल घडवले आणि टाटा ट्रस्टला पूर्ण मतदानाचा अधिकार मिळाला आणि त्यामुळं टाटा सन्सवरील त्यांचा प्रभाव पुन्हा एकदा प्रस्थापित झाला. या बदलाला सुद्धा पालनजी मिस्त्री यांनी पूर्ण पाठिंबा दिला. पालनजी मिस्त्री 25 वर्ष टाटा सन्सच्या बोर्डवर राहिले आणि 2005 मध्ये निवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी आपला वारसा मुलगा सायरस मिस्त्री यांच्याकडे सोपवला. सायरस मिस्त्री आणि रतन टाटा यांचे संबंध सुद्धा सुरुवातीला खूप चांगले होते. 2011मध्ये रतन टाटांनी सायरस मिस्त्री यांना आपला उत्तराधिकारी म्हणून निवडलं, पण त्याचवेळी त्यांनी टाटा सन्सच्या नियमावलीत बदल केले. या बदलांमुळे टाटा ट्रस्टला व्हेटो अधिकार मिळाले, म्हणजेच टाटा समूहावरचं अंतिम नियंत्रण ट्रस्टकडेच राहिलं.
रतन टाटा स्वतः टाटा ट्रस्टचे अध्यक्ष राहिले, ज्यामुळं ते आपला उत्तराधिकारी सायरस मिस्त्री यांच्या कामकाजावर लक्ष ठेवून होते. पण नंतर मात्र रतन टाटा आणि सायरस मिस्त्री यांच्यात काही मतभेद झाले आणि या दोन कुटुंबांच्या वर्षानुवर्षांच्या संबंधांमध्ये वादाची ठिणगी पडली. रतन टाटांना सायरस मिस्त्री यांचे काही निर्णय आणि त्यांची काम करण्याची पद्धत रुचली नाही आणि त्यामुळं हे वाद वाढल्याचं सांगितलं जातं. आपल्या कार्यकाळात मिस्त्री यांनी कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी अनेक मालमत्ता विक्रीचे निर्णय घेतले. जून 2016मध्ये मिस्त्रींनी टाटा पॉवरच्या माध्यमातून वेल्स्पन एनर्जी या कंपनीसोबत 10,000 करोड रुपयांचा करार केला. हा व्यवहार रतन टाटा आणि इतर प्रमुख भागधारकांची परवानगी न घेता करण्यात आल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. याच सगळ्याचा परिणाम म्हणून ऑक्टोबर 2016मध्ये सायरस मिस्त्रींची टाटा सन्सच्या अध्यक्षपदावरून तडकाफडकी हकालपट्टी झाली. तेव्हा सायरस मिस्त्रींनी आपल्या या पदच्युतीला कायदेशीररित्या आव्हान दिलं आणि टाटा मिस्त्री यांच्यातले संबंध चांगलेच ताणले गेले. पण रतन टाटांनी सायरस मिस्त्रींवर केलेल्या कारवाईला मिस्त्रींचे चुलत भाऊ mehli mistry यांनी मात्र त्यावेळी पाठिंबा दिला होता. कालांतरानं mehli mistry हे सुद्धा रतन टाटांचे विश्वासू बनले. mehli mistry हे एम पालनजी अँड कंपनीच्या संचालक पदावर आहेत. 2022मध्ये त्यांची सर रतन टाटा ट्रस्ट आणि सर दोराबजी टाटा ट्रस्टचे विश्वस्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. mehli mistry यांच्यावर रतन टाटांचा इतका विश्वास होता की त्यांनी 2023मध्ये मिस्त्री यांची RNT associates म्हणजेच रतन टाटा यांच्या वैयक्तिक गुंतवणूक कंपनीचे संचालक म्हणून नियुक्ती केली. याचसोबत रतन टाटांनी मेहली मिस्त्रींना आपल्या मृत्यूपत्रात अलिबागमधली मालमत्ता आणि वारसा हक्कातील 3 बंदुकासुद्धा देण्याची तरतूद केली होती. आता याच mehli mistry आणि नोएल टाटा यांच्यात सध्या वाद आहेत. सप्टेंबर 2025ला टाटा सन्सच्या संचालक मंडळावर माजी संरक्षण सचिव विजय सिंग यांची पुनर्नियुक्ती करण्याच्या मुद्द्यावरून हा वाद समोर आला होता. विजय सिंग यांना टाटा ट्रस्टचे अध्यक्ष नोएल टाटा आणि उपाध्यक्ष वेणू श्रीनिवासन यांचा पाठिंबा होता. पण mehli mistry आणि त्यांच्या गटातील प्रमित झवेरी, जहांगीर HC Jahangir आणि डॅरियस खंबाटा यांनी सिंग यांच्या पुनर्नियुक्तीला विरोध केला. त्यामुळं 4-2 मतांनी विजय सिंग यांची नियुक्ती होऊ शकली नाही. एकमतानं निर्णय घेण्याची टाटा समूहातली परंपरा यावेळी पहिल्यांदाच खंडित झाली आणि टाटा समूहातले वाद चव्हाट्यावर आले. टाटा सन्सच्या संचालक मंडळावर mehli mistry यांची नियुक्ती करण्यात यावी असा मेहली यांच्या गटाचा आग्रह असल्याचं सांगितलं जातं. पण यालाच नोएल टाटा आणि वेणू श्रीनिवासन यांचा विरोध आहे. 28 ऑक्टोबरला टाटा ट्रस्टचे विश्वस्त म्हणून mehli mistry यांचा पहिला कार्यकाळ संपणार आहे. त्यामुळे आता इतर विश्वस्त नोएल टाटा, वेणू श्रीनिवासन आणि विजय सिंग नेमकी काय भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जर नोएल टाटांनी मेहली मिस्त्रींच्या नियुक्तीला विरोध केला तर टाटा विरुद्ध मिस्त्री 2.0 अशी कायदेशीर लढाई पुन्हा एकदा बघायला मिळू शकते असं काही तज्ज्ञांचं मत आहे. आता मिस्त्री कुटुंबाच्या शापूरजी पालनजी उद्योग समूहाचे टाटा समूहात 18.4% शेअर्स आहेत. सध्या या कंपनीवर तब्बल 50 ते 60 हजार कोटींचं कर्ज असल्यामुळं त्यांना टाटा समूहातले आपले शेअर्स विकून पैसा उभा करायचा आहे. पण टाटा समूह ही शेअर मार्केटमध्ये लिस्टेड कंपनी नाही, त्यामुळं शापूरजी पालनजी समूहाला आपले शेअर्स विकणं कठीण जात आहे. तर टाटा समूहाचा लिस्टिंगला विरोध आहे, त्यामुळं सुद्धा या दोन कुटुंबात एक वेगळा संघर्ष सुरू असल्याचं सांगितलं जातं.
पण या सगळ्यामुळं रतन टाटांच्या पश्चात त्यांच्या टाटा समूहातले हे वाद आता आणखी किती चिघळणार, यामुळं इतकी वर्ष लोकांचा विश्वास कमावलेल्या टाटा समूहाचं पुढं काय होणार असे प्रश्न उभे राहत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? ह्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी HBT मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.